नमस्ते, शुभ सकाळ सगळ्यांना. बघा आता वाजलेले आहे सकाळचे सात वाजलेले आहे. तिकडं आपली चूल पेटलेली आहे. बघा इकडं आपले <laughs> थोडीशी जागा आहे, अशा आपण शेंगा वगैरे लावलेल्या आहेत. हे बघा बघू शकता. हे बघा ही घेवड्याच्या शेंगा आहेत. बघा चला मग आपण हे बघा इकडं बघा बघा इकडे शेवगा लावलेला आहे. इकडं महाग ऊसाचं रान आहे. हे बघा इथं शेवग्याच्या शेंगा बघा किती छान एकदम खाली एकदम खाली अशा रोमलेल्या आहेत आणि आधी गेलेले आहे. इकडं आहेत आपले थोडेफार केळीची झाडं आहेत. तर आपल्याला आज एक केळीचं घड पिकलेलं दिसलेलं आहे. आपण आज तेच तोडायला आलेलो आहोत. बघा तुम्ही बघू शकता. हे बघा दादा पहिला ह्याला झटकून घे आधी, पहिला ह्याला हे कर, पाली ही असतात. बघा बघू शकता तुम्ही, हे बघा किती छान मस्त असं आपलं केळी झाडालाच पिकलेली आहे. खूप लागतात पण ह्याची वाढ होत नाही. हे बघा अशा छोट्या छोट्या राहतात. तुम्हाला काय माहिती असेल ह्या केळीच्या झाडाला काय औषध टाकायचं किंवा कुठलं खत टाकायचं नक्की कमेंट करून सांगा. बघा याच्या पुढे ही केळी वाढत नाहीये, एवढी वाढती, याच्या पुढे नाही वाढत. तुमच्याकडे जरी शे शेती आहे, शेती असेल केळीची वगैरे तुम्हाला माहिती असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आता हे आपण केळीचं घड असे आदित्य लागलेलं आहे कापायला चाकूनी, तर आपण कापून घेणार आहे. सगळं मोकळं रान आहे बघा, बघू शकता तुम्ही. आणि हे असे आपले एक दहा बारा आहेत झाडं, भरपूर झाडं आलेले आहेत एका झाडाचं. बघा आधीची लगबग चाललेली आहे केळी काढण्यासाठी. बघा तुम्ही बघू शकता. पड ना पडतंय. बघा मस्त अशी आपली केळी आता ही खाण्यासाठी पाच सहा केळी तर तयार आहेत. चला मग आता.